नमस्कार जालना शहरातील राजाबाग शेर सवार कब्रस्तानासमोर कुर्बानीचं वेस्टेज टाकण्यासाठी महानगरपालिकेच्या वतीने मोठा खड्डा खोदण्यात आला या खड्ड्यात गायीची मुंडके आढळून आल्याने खळबळ उडाली आहे या घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळावर धाव घेत खड्ड्याची पाहणी केली तसेच मासाचे नमुने घेऊन के पंचनामा केला दरम्यान या घटनेनंतर जालन्यात बजरंग दल आणि गोरक्षकांच्या वतीने बसस्टँड परिसरात मुख्य रस्त्यावर रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं आहे या आंदोलनामुळे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात झाली त्यामुळे वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागला दरम्यान गोहत्ये प्रकरणी कठोर कारवाईची मागणी बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी केली आहे जसं की पूर्ण महाराष्ट्रामध्ये गोमातेला राज्य मातेला दर्जा दिलेला असून सुद्धा सर्रासपणे गोवंशाची कत्तल होत आहे आणि आता बकरीदच्या पार्श्वभूमीवर गोवंश हत्या बंदी आणि गो बाजाराचे मार्केट बंद करण्यात आले होते तसेच वाहतुकीवर बंदुकी बंदी करण्यात आलेली होती तरी सर्रासपणे गोवंशाची हत्या होत आहे आणि प्रशासन फक्त त्याला आम्हाला फक्त सांगताय की तुम्ही बंदी होणार आहे हे होणार आहे आणि गौरक्षकांनी जर गाडी अडवली तर त्यांच्यावरच गुन्हे दाखल करण्याची धमकी दिल्या जात आहे तर आणि आज जसं की येथे येते रामतीर्थापासी तीस ते चाळीस गोवंशाचे मुंडके व अवशेष मिळून आलेले आहेत तर त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी अन्यथा रास्ता रोको अशाच प्रकारे चालू राहील माझं नाव राहुल कालिदासराव वर्तले देवगिरी प्रांत गोरक्षा प्रमुख आंदोलन आम्ही लोकशाही पद्धतीने इथे रास्ता रोको करून आंदोलन करणार आहोत आमची मागणी आहे की ही जी गोवान हट्ट्या बंदी आहे ती फक्त कागदावर न राहतात प्रत्यक्षात अंमलात आणली जावी जा ज्या ठिकाणी होत त्या ठिकाणी हो यापूर्वी आम्ही पोलीस प्रशासनाला आवाहन केले होते तसेच मुस्लिम प्रमुखांना आणि मुला सुद्धा आवाहन केले होते की त्यांनी तुमच्या समाजामध्ये कुठल्याही प्रकारची आपली जातीय निर्माण होणार नाही त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या समाजामध्ये ही पोहोचवा की गोवंश हत्या बंदी झाली पाहिजे आणि कुठल्याही प्रकारची गोवंश हत्या झाली नाही पाहिजे परंतु गोवंश हत्या सर्रासपणे होत आहे त्यामुळे आता प्रशासन या संदर्भात काय कारवाई करतं हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे